गणेश चतुर्थीच्या मंगलदिनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या टाकळी सोलापूर येथील जाईजोई फार्म हाऊस येथे श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून प्रार्थना केली की सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती आणि आरोग्य लाभो. तसेच सर्व सोलापूर शहर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व नागरिक बंधू भगिनींना गणेश चतुर्थी निमित्त मंगलमय शुभेच्छा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आयडल्स बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक कुणाल भैयासाहेब बाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट राजकुमार बाबरे यांची राष्ट्रीयकृत कॅनरा बँकेच्या लीगल ॲडव्हायझर या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा संस्थेचे मार्गदर्शक सी ए धीरज जवळकर, मार्गदर्शक पोलीस हवालदार शीतल शिवशरण, आधारस्तंभ बब्रुवान दादा बाबरे तसेच संस्थेचे अध्यक्ष सुमित शिवशरण, भारत भाऊ बाबरे, खाजप्पा आरेनवरू यांच्या हस्ते फेटा, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त शेराभाऊ तुळसे, अमोल दौजट, आनंद बनसोडे, अमोल सावंत, राघवेंद्र चौरे, चांद निकंबे, हेमंत सरवदे, सचिन सावंत, सुभाष बाबरे, कपिल बाबरे, कुणाल जवळकर, विक्रांत गायकवाड, मयाभाई कांबळे, अमोल शिवशरण, सत्यजित वडावराव, अनिल आलदर, मिलिंद बाबरे, नेहाल बाबरे, सुमित बाबरे, मंगेश कांबळे, उज्ज्वल बाबरे, बबलू बाबरे, सूरज कदम, महेश घोडकुंबे, विकी शिवशरण, आकाश शिवशरण, नरेश कदम, किरण ननसुरे तसेच संस्थेचे सर्व सभासद उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निवासस्थानी पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी डॉक्टर बसवराज तेली, शहाजी उगले, संजीवनी उगले, चिरंजीव आदित्य यांच्यासह परिवार उपस्थित होता. यावेळी आयुक्त आणि परिवारांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची मनोभावे आरती करण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी घरातील नागरिकांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शहरातील नागरिकांनी आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून घरातच विसर्जन करावे असे आवाहन केले. तसेच सोलापुरातील तमाम नागरिकांना, मंडळांना श्री गणेशोत्सवाच्या यावेळी आयुक्तांनी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
काँग्रेस कमिटी अक्कलकोटचे श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापना आणि पहिली मानाची पूजा अक्कलकोट शहर काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष बसवराज अल्लोळी यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी सलगरचे उपसरपंच काशीनाथ कुंभार, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक इरण्णा धसाडे, उद्योजक जगदीश हळगोदे, अभिजित आडवीतोटे, बालाजी शापवाले, राहुल भकरे, असद फरास, जहीद वळसंकर, शेखर चुंगी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
बृजमोहन फोफलिया जी ने एक हजार से ज्यादा सामूहिक विवाह किए. ब्रिजधाम वृद्धाश्रम की स्थापना करके छब्बीस वर्ष से वो वृद्धों की सेवा मुफ्त कर रहे हैं. बृजमोहन फोफलिया नेत्रालय hospital, Brijmohan Foflia ideal English medium school, Shri श्रद्धेय योग गुरु रामदेव बाबा का आठ दिन का योग शिविर का भव्य आयोजन, किडनी चेकअप, डायलिसिस व पूरी ट्रीटमेंट फ्री, आरोग्य शिविर, अनेक भव्य धार्मिक आयोजन, अनेक कार्य के लिए बृजमोहन फोफलिया जी को श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्राधान्याचार्य, महान पंडित, साधु संत की उपस्थिति में वेद मंत्रोच्चारों द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया.
त्यांना मी विनंती करतो, त्यांनी समोर यायचं आहे.
पूजक श्री विद्या उपासक देवी राजेश्वरी सगुण साक्षात्कारी सद्गुरु ईश्वरानंद जी महास्वामी जी सद्गुरु श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ में विश्व शांति और धर्म जागृति के आयोजित सोलापुर नगरी में पहली बार महाकल्याणकारी अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ दो सौ पंडितों द्वारा संपन्न हुआ. यज्ञ में फोफलिया जी को जीवन गौरव पुरस्कार से अलंकृत किया गया. श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ में सात दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार वेदोक्त मंत्रोच्चारण के साथ पूर्णाहुति के साथ भक्तिमय माहौल में संपन्न हुआ. रविवार सुबह पंडित वेदाचार्य जी अनेक महामंडलेश्वर साधु संत की उपस्थिति में अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ, मंगल मंत्र का पाठ, स्थापित देवताओं का पूजन, लघु न्यास का पाठ, हजारों श्रद्धालुओं की उपस्थिति में आठ दिनों से चल रहे अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ का समापन हुआ. इस अवसर पर प्रधान आचार्य पंडित गोविंदा शास्त्री जोशी, सिद्धारूढ़ मठ की सुशांता देवी, जड सिद्धेश्वर महास्वामी जी, मठ के संस्थापक ईश्वरानंद महास्वामी जी, श्री उच्च विद्या विभूषित बसवारूढ़ मठ के मठाधीश शिवपुत्र महास्वामी जी, शिवसेना आध्यात्मिक गठबंधन के अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, महाराष्ट्र के गृह निर्माण वित्त मंत्री, बॉम्बे हाईकोर्ट के जज विश्वनाथ पाटिल और कई संत और कई राजनीतिक नेता मौजूद थे. इस अवसर पर वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता बृजमोहन फोफलिया जी को श्री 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 बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्रधान आचार्य, पंडित, साधु संत उपलक्ष्य में मंत्रोच्चार द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया. उन्हें सम्मान पत्र, रुद्रयंत्र, रुद्राक्ष माला पहनाकर सम्मानित किया गया. बीस दिन पहले महर्षि शिवदारे प्रतिष्ठान की ओर से जीवन गौरव पुरस्कार प्रदान किया गया था.
ये मेरा सौभाग्य है कि ऐसा आयोजन मुझे देखने को मिला. पुनश्च मैं युवाचार्य जी और स्वामी जी के चरणों में प्रणाम करता हूँ. धन्यवाद.
महादेव कोगनुरे यांच्या काम करण्याच्या पद्धतीकडे पाहिल्यास नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण हे त्यांचे गणित असल्याने ते युवकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. शेतकरी व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवत रस्त्यावर उतरणारे महादेव कोगनुरे आज लोकांच्या घरातच नव्हे तर मनामनात पोहोचले आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या हाकेला ओढ देत नुसते इतर राजकीय नेत्यांप्रमाणे स्वागत समारंभाच्या कार्यक्रमांना न पोहोचता दुःखात पुढे सुखात मागे हे तत्व अंगीकारत त्यांनी आपले काम सुरू ठेवले आहे. जिद्दीने कार्यरत असलेल्या महादेव कोगनुरेंच्या अश्वरथ सध्या दक्षिण सोलापूरच्या राजकीय पटलावर सैराट धावताना दिसत आहे. ज्या व्यक्तिमत्वाची ओळख गेल्या सहा वर्षांपूर्वी राजकीय वर्तुळात कुठेच नव्हती, परंतु आज या व्यक्तिमत्वाची दक्षिण सोलापूरच्या राजकारणात आदराची आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख आहे. निस्वार्थी, प्रेमळ, सालस, तितकेच करारी, जिद्दी, मुत्सद्दी, त्यागी अशा स्वभावाची विविध पैलू साकारलेले व्यक्तिमत्व म्हणजे महादेव कोगनुरे. महादेव कोगनुरे यांनी आपल्या मोजक्या काही वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत दक्षिण सोलापूरच्या राजकारणात गरुड भरारी घेत निर्माण केलेले वादळ हा त्यातीलच एक भाग. त्यांच्या पाठीमागे वडिलांची राजकीय पार्श्वभूमी नसली तरी त्यांनी स्वतःचे निर्माण केलेले वलय नाकारता येण्यासारखे नाही. पहिल्यापासून सर्वसामान्यांमध्ये राहिलेल्या महादेव कोगनुरे यांनी राजकारणात सक्रिय झाल्यावरही सर्वसामान्य लोकांना आपलेसे केले. त्यांच्या या स्वभावाने जनसामान्यांनी त्यांना आज डोक्यावर घेतले आहे. दक्षिण सोलापूरमधील लोकांना निस्वार्थी आणि आपल्यातील आणि आपल्यासाठी लढणारा लढवय्या नेता मिळाल्याचा आनंद आज सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील राजकीय क्षितिजावरील तळपता तारा नव्या उभारीने, नव्या जोमाने पुढे येईल आणि जनतेच्या अडचणी, समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेईल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शासकीय निवासस्थानी गणपती बाप्पांचे मोठ्या उत्साही आणि मंगलमय वातावरणात आगमन झाले. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आपल्या निवासस्थानी इको फ्रेंडली गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सपत्नीक गणपतीची आरती करून दर्शन घेतले. सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना, नागरिकांना, गणेशोत्सव मंडळांना श्री गणेशोत्सवाच्या यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभार गुरुवारी चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळाले. शिक्षक दिनाचा आजपर्यंतचे सर्वच कार्यक्रम हे पालकमंत्री, विविध आमदार, खासदारांच्या उपस्थितीत झाल्याचे पाहायला मिळाले. यंदाचा पहिलाच असा कार्यक्रम होता की त्या कार्यक्रमाला एकही लोकप्रतिनिधी हजर नव्हते. यावरून प्राथमिक शिक्षण विभागाच्या ढिसाळ नियोजनाचा प्रत्यय शिक्षक आणि माध्यमांना आला. या कार्यक्रमात प्रसिद्धी करण्यात सुद्धा कादर शेख हे कमी पडले. उद्या कार्यक्रम आणि आज सगळ्यांना निमंत्रण देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील आमदार आणि खासदारांना बुधवारी नियोजन पत्रिका दिली गेली. यामध्ये यांचे फसलेले नियोजन दिसून येते. शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा परिषदेच्या उत्कृष्ट कार्य केलेल्या शिक्षकांना पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार पालकमंत्री, ज्येष्ठ खासदार किंवा ज्येष्ठ आमदार यांच्या हस्ते जर मिळाला तर त्याला अधिक महत्त्व प्राप्त होते. पण आज शिक्षकांचा हिरमोड झाला. शेवटी नवीनच जॉईन झालेले मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी हा कार्यक्रम स्वतः हँडल करत या कार्यक्रमात स्वतःची वेगळी छाप सोडली. त्यांनी उपस्थित शिक्षकांमध्ये चैतन्य वाढवले. आपल्या भाषणामध्ये त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेल्या आणि पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे मनापासून अभिनंदन केले. यापुढे जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता वाढवण्यासह विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या सूचना केल्या. माझे आई वडील स्वतः शिक्षक होते, त्यामुळे शिक्षकाची जबाबदारी, त्यांचे कर्तव्य मला लहानपणापासून माहिती आहे. म्हणून मला शिक्षकांबद्दल अतिशय आदर असल्याचे ते म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेतर्फे सात सप्टेंबर निमित्त निळ्या आकाशासाठी स्वच्छ हवेचा आंतरराष्ट्रीय दिन वृक्षारोपण करून साजरा केला. निळ्या आकाशासाठी स्वच्छ हवेचा आंतरराष्ट्रीय दिनाचे हे सलग पाचवे वर्ष असून या वर्षाची थीम एक पेड माँ के नाम ही होती. सोलापूर महानगरपालिकेचे उद्यान विभाग आणि पर्यावरण विभाग यांच्याकडून या दिनानिमित्त अक्कलकोट नाका येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी नितीन साके, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर आदी उपस्थित होते. सहाय्यक आयुक्तांनी यावेळी येथील चालू असलेल्या कामाची पाहणी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या शासकीय निवासस्थानी श्री गणरायाच्या मूर्तीची मोठ्या मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या निवासस्थानी वाजत गाजत गणरायाचे आगमन झाले. निवासस्थानी प्रचंड उत्साही वातावरण पाहायला मिळाले. यावेळी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी ठेका धरल्याचे दिसून आले. दिलीप स्वामी यांनी आपल्या परिवारासह गणरायाची आरती केली. संपूर्ण संभाजीनगरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत सर्वांना सुखी आनंदी ठेव अशी श्री गणेश चरणी प्रार्थना केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.